Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक मान्यवर वामन मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली बहुजन मुक्ती पार्टीच्या समर्थनार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निहाय परिवर्तन यात्रा सुरू आहे. याच दरम्यान राहुरी इथे सोमवारी नऊ सप्टेंबर रोजी आयोजित परिवर्तन यात्रेच्या कार्यक्रम प्रसंगी वामन मेश्राम बोलत होते. यावेळी बोलताना वामन मेश्राम म्हणाले की देशासह राज्याला राजकीय परिवर्तनाची गरज आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सत्ता एका विशिष्ट वर्गाच्या हाती आहे. आलटून पालटून हेच लोक सत्तेचा उपभोग घेतात. मात्र स्वातंत्र्यानंतर देखील देशामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटके विमुक्त, ओबीसी, मराठा आणि धर्म परिवर्तित अल्पसंख्याक समाजावरती अन्याय अत्याचार स्वतंत्र भारतात सुरू आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जो समाज सुखी संपन्न होता, आज त्या समाजावरती मागण्याची वेळ आली आहे. हे थांबवायचं असेल तर सर्व समाजानं एका विचारानं प्रेरित होऊन देशासह राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये राजकीय परिवर्तन करणं गरजेचं आहे, असं या प्रसंगी वामन मेश्राम यांनी म्हटलंय. यावेळी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे, शिरीषराव गायकवाड, गौसभाई सय्यद, आंतरराष्ट्रीय खेळाडू राजकुमार आघाव, लहुजी क्रांती सेनेचे अध्यक्ष कांतीलाल जगधने आणि बहुजन मुक्ती पार्टी प्रदेश अध्यक्ष श्रीकांत ओव्हाळ यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अगोदर राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती समोर रॅलीचे ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य असं स्वागत करण्यात आलंय. कृषी उत्पन्न बाजार समितीपासनं गाडगेबाबा आश्रम शाळेपर्यंत पायी रॅली काढण्यात आली. कार्यक्रमासाठी भास्कर रनवरे, शिवाजी भोसले, गणपत मोरे, रावसाहेब काळे, सुनीता पवार, संदीप थोपटे, राजू जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमर सातुरे, युवराज पारडे, रवी पवार तसेच डॉक्टर रमेश गायकवाड, अक्षय भालेराव, जगदीश भालेराव, मच्छिंद्र पवार, नारायण शिंदे, फिरोज शेख, साहिल शेख, विजय पवार, प्रकाश ओहोळ, राजेंद्र पवार आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी सूत्रसंचालन भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संजय संसारे यांनी केले, तर आभार फिरोज शेख यांनी मानले आहेत.
त्यांचा सर्वात मोठा सिद्धांत काय? वर्णव्यवस्था. या वर्णव्यवस्थेमध्ये सर्वांच्या डोक्यावर कोण बसलेला आहे? बामण. मग ह्याचं समर्थन करण्यासाठी सर्व धर्मग्रंथ लिहिले.
ज्याला आम्ही लोक धर्मग्रंथ म्हणतो म्हणून धर्मग्रंथ, हे सर्व जे सर्व आमच्या तमाम लोकांना गुलाम बनवण्यासाठी बनवण्यात आलेली ग्रंथ आहे. त्यांना माहित आहे की हे लोक आता वामन मेश्राम, बामसेफ या लोकांमुळे फार जागृत झालेले आहेत आणि हे जे जे प्रश्न विचारतात त्याला आम्हा बामण लोकांजवळ उत्तर नाही. आम्ही वामन लोकांजवळ वामन मेश्रामनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरच नाही. मग काय करायचं? हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान करायचं. हिंदू मुसलमान झाल्यानं काय होते? मग तो एस सी एस टी ओबीसीचा माणूस
hello,
S C S T O B C म्हणून मदत करत नाही, तो हिंदू म्हणून मतदान, हिंदू म्हणून मतदान केलं की मग ते बीजेपीला पडतं.
हो बोला.
S C S T O B C म्हणून मतदान केलं की मग ते बीजेपीच्या विरोधात पडतं. लक्षात घ्या, ज्यांना राजकारणाचा थोडाफार अभ्यास आहे, ज्यांना मत कशा पद्धतीने पडतात, जर तुम्ही टीव्हीवर निवडणूक झाल्यानंतर जे विश्लेषण येतं तेव्हा जर तुम्ही केअरफुली बघितलं तर त्यामध्ये ते लोक सांगतात शेड्यूल कास्टची किती मतं पडली, शेड्यूल ट्राईबची किती मतं पडली, ओबीसीची किती मतं पडली, कोणत्या पक्षाला पडली. या बाबीचा जेव्हा तुम्ही बारकाव्यानं अभ्यास कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. दुसरी, ब्राह्मणांची संख्या किती आहे माहिती आहे तुम्हाला? S C S T O B C Kunbi Maratha या लोकांनी याचा विचार केला पाहिजे की ब्राह्मणांची संख्या किती. संपूर्ण देशामध्ये ब्राह्मणांची संख्या साडेतीन टक्के, महाराष्ट्रात किती? दीड टक्के. पण दीड टक्क्यांना जर समजा निवडणुका लढल्या ग्रामपंचायतीच्या, सरपंच बनते का? बनते? अरे पंच बनत नाही चायला तर सरपंच बनण्याचा मुद्दा कुठे येतो? पंच निवडून येऊ शकत नाही, दीड टक्के येते का? पंच निवडून येऊ शकत नाही, सरपंच कसं काय बनणार? आणि जो गावाचा सरपंच बनवू शकत नाही ते देशाचा प्रधानमंत्री कसे बनवणार? बनवू शकत नाही. बनवतात, बनवतात. कसं काय बनवतात? हिंदू मुसलमान. मग हिंदू मुसलमान बनवण्यासाठी निवडणुकीच्या अगोदर अगोदर हे असे स्टेटमेंट देण्यासाठी ब्राह्मणातील लोक पुढे केले जातात.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.